नमस्कार, मी pravin bhosle, संभाजीनगर येथील रहिवासी असून मी हॉटेल व्यवसायामध्ये गेली पंचवीस वर्षापासून काम करतो आहे. तर मी सगळ्यात पहिले कोयला नावाने रेस्टॉरंट सुरू केलं होतं. त्याच्याच आज शहरामध्ये कॅनॉट गार्डन इथे एक पहिली शाखा, दुसरी शाखा माझी गारखेडा परिसर येथे, तिसरी शाखा माझी शेंद्रा येथे आणि चौथी शाखा लोणावळा येथे. आणि गारखेडा परिसरामध्ये माझं पंजाबी तडका नावाने एक रेस्टॉरंट होतं, जे की मी आता त्याचं नाव बदलून आता मी इथे साई पालखी प्युअर व्हेज या नावाने सुरुवात केलेली आहे. तसेच कॅनॉट गार्डन इथे पण माझं दुसरी एक शाखा होती चायना टाऊन नावाने, तर तिथे पण मी आता साई पालखी प्युअर व्हेज नावाने सुरुवात केली आणि लवकरच साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट या नावाने चिकलठाणा इथे मी तिसरी माझी शाखा सुरू करणार आहे. तर साई पालखी प्युअर व्हेजचं विशेष सांगायचं झालं की माझ्याकडे इथं मी हे बघा, तुम्ही रेग्युलर जी महाराष्ट्रीयन थाळी आहे यामध्ये आपण एक ब्लॅक करीमध्ये एक आपलं भाजी देतो, राईस देतो, एक सुकी भाजी देतो, डाळ देतो, चपाती किंवा तंदूर रोटी देतो, भात देतो आणि सलाड देतो. तर या थाळीची किंमत अवघ्या एकशे चाळीस रुपयामध्ये मी सुरुवात केलेली आहे. आणि तसेच बाकीच्या ज्या भाज्या आहे सेम असून पंजाबी एक थाळी सुरू केली ज्यामध्ये तंदूर रोटी आणि पंजाबी भाजीमध्ये आपण पनीरची भाजी देतो. तर ही थाळीसुद्धा आपण फक्त एकशे साठ रुपयामध्ये देतो. आणि या थाळ्या तुम्ही जर पार्सलमध्ये घेतल्या तर एकशे वीस रुपयामध्ये महाराष्ट्रीयन थाळी घेतो आणि एकशे चाळीस रुपयामध्ये पंजाबी थाळी आपण देतो. तसेच साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंटचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे Maharashtrian, Chinese, Indian, tandoor, Punjabi dishes, Kolhapuri dishes, Saoji dishes अशा सर्व प्रकारच्या आणि खूप रिजनेबल आणि खूप स्वस्त दरामध्ये साधारणतः एक नव्वद रुपयापासून आपली भाजीची सुरुवात आहे तर सा एकशे सत्तर रुपयापर्यंत. आणि तुम्ही हे पण बघू शकता, नान, तंदुरी नान, तंदुरी पराठा वगैरे अशा सगळ्या पद्धतीचं कॉम्बिनेशन स म्हणजेच साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट. अगदी माफक दरामध्ये सगळ्या गोष्टीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. आमच्या इथे तुम्हाला स्वच्छता आणि सर्व्हिस वगैरे सगळ्या आणि आमच्या स्टाफचं बिहेवियर वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मिळतील. तरी आपण नक्कीच एकदा अवश्य आमच्या Sai Palkhi pure veg restaurant, Connaught garden किंवा गारखेडा परिसर किंवा चिकलठाणा इथे इथे तुम्ही नक्कीच आस्वाद घेऊ शकता व मला नक्कीच याचा अभिमान आहे की मला आजपर्यंत तुम्ही कोयल्याच्या माध्यमातून जसं प्रेम केलं तसंच साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट यावरही आपण कराल व मला नक्कीच संधी द्याल. मी विशेष मला सांगायचं असं की गारखेडा परिसरामध्ये माझं जे हॉटेल आहे इथे सर्वसाधारण पण लोकं राहतात व उच्चभ्रू पण लोकं राहतात व तसेच इथून जाणारे जे रोडवरनं जो क्राऊड आहे जो बायपासला पण जातो इकडनं, तर या सर्वसाधारण लोकांना मी नजरेसमोर ठेवून की ज्यांना म्हणजे हॉटेलिंग परवडत नाही असे पण काही लोक आहेत समाजामध्ये की आज त्यांना पण मी समोर नजरेसमोर ठेवून जे तर एक स्वस्त दरामध्ये चांगली क्वालिटी कशी देता येईल आणि जे उच्चभ्रू लोकं असतील यांना पण एक कमी दर जरी असला पण त्या चांगली क्वालिटी कशी मेंटेन करता येईल याचा मी मध्य काढून व सगळ्यांना कसे चांगल्या पद्धतीने सुविधा देण्यात येईल याची मी नक्कीच विचार करून ही सुविधा मी देण्याचा प्रयत्न करत आहे. या जागेचा पत्ता जर डिटेलमध्ये तुम्हाला सांगायचं झाला तर तुम्ही सेवन हिलपासून गजानन महाराज मंदिराला येता, तिथून तुम्ही स्टेडियमकडे जाता तर तिथे डाव्या बाजूला जिथे अगोदरच तुम्हाला वेल नोन कोयला हॉटेल आहे त्याच्याच बाजूला लागूनच हे Sai Palkhi pure veg restaurant सुरू केलेले आपण. तर नक्कीच आपण एकदा भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.